सर्वांना नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाच्या विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता चर्चा करणार आहोत किंवा त्याचं विश्लेषण करणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये तसेच देशामध्ये अत्यंत महत्वाचा एक विषय आता गाजत आहे किंवा घडामोडी होत आहे आणि तो आहे टीईटी. तर मित्रांनो, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ती परीक्षा जे प्राथमिक शिक्षक आहे एक ते आठला शिकवणारे त्या सर्वांना द्यावी लागेल असा निकाल आपल्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक विश्लेषण करणार आहोत आणि एक प्रयत्न असणार आहे माझा की आपल्या ज्या बांधवांनी यामध्ये खूप जास्त काही जणांनी टेन्शन घेतलेलं आहे, खूप जण काळजीमध्ये आहे, तर त्यांची काळजी, त्यांचं टेन्शन थोडंफार आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो बघा, यामध्ये सगळ्यात महत्वाचं तरी एका राज्यामध्ये एका संस्थेकडून एक अपील न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि ते अपील नंतर हायकोर्टात गेलं आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टात गेलं. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर काही वर्षानंतर म्हणजे आता दोन हजार पंचवीस ला त्याचा निकाल लागला आणि तो निकाल असा होता की देशातील संपूर्ण शाळांमधील जे इयत्ता पहिली ते आठवीला शिकवणारे प्राथमिक शिक्षक आहे त्यांना टीईटी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही पात्रता परीक्षा जी आहे ती द्यावी लागेल. तर मित्रांनो, यामध्ये काही अटी ठेवण्यात आलेल्या होत्या, जसं एखादा जर शिक्षक असेल आणि तो जर त्याचं रिटायरमेंट असेल किंवा निवृत्ती असेल आणि त्याला पाच वर्ष जर बाकी असेल तर त्याला त्यामधून सूट देण्यात आलेली होती. सोबतच काही जे शिक्षक होते मित्रांनो, जसं दोन हजार आठ नऊ ची जे बॅच होती, दहाची बॅच होती, त्यांनी सीईटी दिलेली होती. जसं मी स्वतः दोन हजार नऊ ला लागलेलो होतो आणि आम्ही पहिली सीईटी दिलेली होती. तर मित्रांनो, यामध्ये जे सीईटी दिलेले आहे त्यांना यामधून सूट देण्यात आलेली होती असं सुद्धा आलेलं होतं. आणि त्यांना जर समोर प्रमोशन हवं असेल किंवा पदोन्नती हवी असेल तर त्यांना सुद्धा टीईटी अनिवार्य आहे. तर अशा पद्धतीचा हा जो निकाल आलेला आहे सर्वोच्च न्यायालयाकडून, यामुळे संपूर्ण देशामध्ये आपले जे शिक्षक बांधव आहे मित्रांनो, त्यामध्ये संपूर्ण देशात गोंधळ निर्माण झालेला आहे. तर काही जण खूप टेन्शन मध्ये आलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपण महाराष्ट्राची गोष्ट केली तर महाराष्ट्रामध्ये परीक्षा परिषदेकडून मित्रांनो जाहीर प्रकटन आलेलं आहे. बघा, यामध्ये महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी हे निवेदन जे आलेलं आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून, तर यामध्ये आपल्याला याचे जे टीईटी आहे होणार आहे त्याचे ऑनलाईन फॉर्म भरायचे होते. त्यानंतर ही जी हा जो पेपर होता टीईटीचा तो दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला होणार होता. तर मित्रांनो, या संदर्भात चालू झालेले आहे, बऱ्याचशा याचिका दाखल करणं सुरू झालेलं आहे. वरिष्ठ स्तरावरून संघटनेच्या माध्यमातून सुद्धा निवेदन देणं सुरू झालेलं आहे.
तर मित्रांनो.
टीईटीच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशामध्ये अनेक बातम्या सुद्धा वृत्तपत्रामध्ये झळकत आहे, अनेक जे निवेदन आहे ते संघटनेच्या माध्यमातून म्हणा किंवा शिक्षक आपल्या परीने वरिष्ठ स्तरावर देत आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही शिक्षक काही घाबरून सुद्धा गेलेले आहे. तर मित्रांनो, सध्या तरी घाबरण्याचं तरी कारण नाही आहे. एक बातमी मित्रांनो काल इथे दिसलेली होती आणि ती अत्यंत वेदनादायी होती. तर बघा, आपल्या राज्यातली जरी नसली स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल, टीईटी की अनिवार्यता से परेशान शिक्षक ने फंदा लगाकर दी जान.
पण बघा तरी
तर मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला मी त्यासाठीच हे शो करत आहे की बरेचशा अशा गोष्टी घडत आहे या टीईटी मुळे आणि बरेचसे आपले जे शिक्षक बांधव आहेत ते काळजीमध्ये पडलेले आहे. तर मित्रांनो, सध्या तरी काळजी करण्याचं तसं काहीच कारण मित्रांनो, परीक्षा परिषदेकडून प्रकटन आलेलं असेल आपल्याला जे टीईटी परीक्षा होणार आहे त्यासाठी आपल्याला पंधरा तारखेपासून फॉर्म वगैरे भरायचे होते, परंतु अजूनपर्यंत वरिष्ठ स्तरावरून जे काही शिक्षक संघटना असतील किंवा इतर काही माध्यम असतील त्यांच्या माध्यमातून असं आवाहन करण्यात आलेलं आहे की अजूनपर्यंत कोणीच फॉर्म वगैरे भरू नका.
भलेही मित्रांनो
तर माझ्या तरी माहितीप्रमाणे अजूनपर्यंत कोणी फॉर्म वगैरे भरलेले नाही. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, शासनाने जेव्हा ही टीईटी आपणा सर्वांना लागू केलेली आहे या आत्ता म्हणजे कोणाच्या नोकरीचे वीस वर्ष झालेले आहे, कोणाचे पंचवीस वर्ष झालेले आहे आणि काही जण टीईटी म्हणजे सीईटी देऊन आलेले आहे. तर बऱ्याच जणांचा यामध्ये आता गोंधळ निर्माण झालेला आहे. जसं मित्रांनो, आमची जे बॅच होती दोन हजार आठ नऊ दहाची, यामध्ये आम्ही सीईटी देऊन लागलेलो होतो आणि मग सीईटी आम्ही दिलेली आहे ऑलरेडी, तर आम्हाला आता ही टीईटी नको अशा पद्धतीचं ते तिथे निवेदन वगैरे देण्यात आलेले आहे. त्यानंतर जे शिक्षक आता रिटायरमेंटला पाच सहा वर्ष बाकी आहे, ज्यांना सहा वर्ष बाकी आहे, आता पाच वर्ष ज्यांना बाकी आहे त्यांना सूट देण्यात आलेली आहे, परंतु ज्यांना सहा वर्ष बाकी आहे त्यांना सुद्धा टीईटी द्यावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं यामध्ये हे होतं की जे टीईटी देणार नाही किंवा जे त्यामध्ये नापास होणार त्यांना सरळ नोकरीवरून काढण्यात येईल असं तिथे त्या निकालामध्ये जाहीर करण्यात आलेलं होतं. तर या एका ओळीमुळे मित्रांनो अत्यंत गोंधळ झालेला आहे, अत्यंत भीतीचं वातावरण, संभ्रमाचं वातावरण संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण शिक्षकांमध्ये निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो बघा, आपण एक शिक्षक आहोत आणि आपल्याला घाबरून जाण्याची काहीच गरज नाही आणि आपण जे काही यासाठी विरोध करत आहोत तो चुकीचा विरोध नाही, आपण घाबरलो यासाठी आपण विरोध करत नाही आहे त्याला, तर हे चुकीचं आहे, यासाठी आपण सर्वांनी त्यासाठी विरोध करत आहोत. तर मित्रांनो बघा, आता कोणताही डिपार्टमेंट असेल, कोणताही विभाग असेल आणि शासनाकडून जेव्हा त्या विभागामध्ये आपण लागतो तेव्हा एक कोर्स करून लागतो. जसं आपण जे शिक्षक बांधव आहोत, कोणी डीएड केलेला आहे, कोणी बीएड केलेला आहे, संपूर्ण आपण ते कोर्स करूनच लागलेला आहोत. आणि हे कुठली तरी टीईटी किंवा पात्रता परीक्षा ही जर आत्ता या वेळेवर द्यायची जर गरज असेल तर मला तरी नाही वाटत ही आपल्याला द्यावी लागेल म्हणून. परंतु आता शासनाचा तो निर्णय आहे, त्यामुळे आपल्याला तेवढ्याच तयारीत सुद्धा राहावं लागणार. बघा, या संदर्भात आता संपूर्ण राज्यांमध्ये वेगवेगळे मोर्चे काढण्यात येत आहे. वेगवेगळे जे पदाधिकारी आहे, आमदार असतील, खासदार असतील किंवा काही मंत्री असतील, त्यांच्या मार्फत निवेदन देणं सुरू आहे. तर अशाच प्रकारचं काल परवा उत्तर प्रदेशमध्ये मित्रांनो एक जबरदस्त मोर्चा निघालेला होता आणि त्यामध्ये एक बॅनर झळकलेला होता, आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं, शिक्षक बीस साल की नौकरी के बाद टेट क्या नेट एक्झाम भी क्लिअर कर देगा. कारण मित्रांनो आपण शिक्षक आहोत, आपल्याला जर कोणती जर एक्झाम आत्ताही द्यायचं काम पडलं तरी आपण त्यामध्ये पास होणार आहोत. परंतु कलेक्टर बीस साल के बाद यूपीएससी एग्जाम, डॉक्टर बीस साल के बाद नीट एग्जाम, तहसीलदार बीस साल के बाद यूपीएससी एग्जाम, पुलिस बीस साल के बाद अपना फिटनेस और एग्जाम क्लिअर करके दिखाए. तर हे अगदी बरोबर आहे मित्रांनो, त्यांनी हे जे बॅनर बनवलं आहे हे अगदी बरोबर आहे. आणि जो काही निर्णय आलेला आहे तो फक्त शिक्षकांसाठी आलेला आहे. शिक्षकांनाच पात्रता परीक्षा का बरं द्यावी लागत आहे? तर अत्यंत चुकीचा निर्णय आहे, सर्वांना समजत आहे. परंतु देशाचं सर्वोच्च न्यायालय आहे, त्यांनी तो निकाल दिलेला आहे. आता त्यावर काय तोडगा निघतो ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जर आपण राज्याचा विचार केला तर महाराष्ट्र शासनाकडून असं अधिकृत अजूनपर्यंत कोणतंही पत्र निघालं नाही.
यामध्ये मित्रांनो.
मित्रांनो, बऱ्याचशा शिक्षक संघटनांकडून जे मंत्री वगैरे आहे किंवा त्या पदवीधर संघातील आमदार वगैरे असतील त्यांच्या मार्फतीने सुद्धा शासनाला निवेदन देणं सुरू आहे. बऱ्याचशा जे वृत्तपत्र आहे त्यामध्ये सुद्धा बातम्या झळकत आहे दररोज. सध्या तरी देशामध्ये सगळ्यात जर महत्वाचा कोणता जर विषय सुरू असेल कर्मचाऱ्याच्या बाबतीत तर तो हा टीईटीचा आहे. कारण सगळ्यात जास्त जी संख्या असते मित्रांनो ती असते शिक्षकांची. कारण शाळा ही प्रत्येक खेड्यावर खेड्यापाड्यात असते आणि त्यामध्ये जिथे शाळा आली तिथे शिक्षक आला.
दुसरं
एक कात्रट आपण पाहणार आहोत, अनिवार्य टीईटी मुळे शिक्षकांना नोकरी जाण्याची भीती, पुनर्विचार याचिकेची मागणी, राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे शिक्षक मंत्र्यांना साकडे. तर अशा पद्धतीच्या काही बातम्या झळकत आहे आता. तर हे अगदी बरोबर आहे आणि याला विरोध जो आहे मित्रांनो तो व्हायलाच पाहिजे, कारण हे चुकीचं आहे. आता बघा, आपण शिक्षक आहोत, आपण कुठली तरी एक पदवी घेऊन म्हणा किंवा एक डिप्लोमा घेऊनच या क्षेत्रामध्ये आलेला आहोत आणि आता जर आपल्याला एवढ्या वर्षानंतर जर पात्रता परीक्षा द्यावी लागत असेल त्यासाठी सुद्धा आपण तयार आहोत. परंतु आपल्या शिक्षकांचं किंवा आपल्या संघटनांचं एकच म्हणणं आहे की पात्रता परीक्षा जर घ्यायची असेल तर सर्व विभागाची घ्या. वीस वर्षानंतर जर तुम्ही शिक्षकांना जर म्हणत असेल की तुम्हाला पात्रता द्यावी लागेल तर मग तुम्ही सर्व डिपार्टमेंटला म्हणा, कुठलेही डिपार्टमेंट असले, मला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही विभागावर काही आरोप वगैरे करायचे नाही, परंतु हे जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि त्यासाठी आपल्या शिक्षक बांधवांचा विरोध आहे. तर यामध्ये मित्रांनो एक आवाहन करू इच्छितो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये घाबरून जायची गरज नाही, सध्या तरी घाबरू नका. आपलं आपली मनस्थिती आहे ते स्थिर ठेवा, काहीतरी यावर तोडगा निघणार आहे आणि जर द्यायचंच काम पडलं तर आपण त्यामध्ये यशस्वीच होणार आहोत सगळे, कारण आपण हाडाचे शिक्षक आहोत. आपण जेव्हा लहान मुलांना घडवतो आणि कुठलीही परीक्षा, शासनाला सुद्धा माहिती आहे मित्रांनो, जे काम कुठल्याही डिपार्टमेंटचे कर्मचारी करू शकत नाही ते काम आपण त्या डिपार्टमेंटमध्ये किंवा त्यांच्या सोबतीने आपण करत असतो. जसं आपल्या शाळेवर कितीतरी जे उपक्रम असतात आरोग्य विभागाचे ते आपण राबवतो, त्यानंतर वन विभागाचे उपक्रम आपण राबवतो, पोलीस विभागासोबत मित्रांनो कोरोनामध्ये आपण दोन वर्षामध्ये तिथे ड्युट्या केलेल्या आहे. परंतु कुठल्याही डिपार्टमेंटचा किंवा कुठल्याही विभागाचा कुठलाही कर्मचारी आपलं काम करू नाही शकलाय आतापर्यंत. दुसरी गोष्ट मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्वाची, जे देशाच्या ज्या निवडणुका होतात त्यामध्ये सगळ्यात जास्त जे काम असते ते शिक्षक करतात, प्राथमिक शिक्षक. शासनाला सुद्धा माहित आहे हे जे काम आहे, हे जे सगळ्यात महत्वाचं काम आहे, हे काम आपले शिक्षक बांधवच परफेक्ट करू शकतात. तर अशा पद्धतीचे मित्रांनो आपले शिक्षक आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एकच म्हणणं आहे की कुठल्याही शिक्षकांना, कुठल्याही आपल्या बांधवांना घाबरून जायची गरज नाही. यावर काही ना काही तोडगा निघणारच आहे, कारण शासनाला माहित आहे एवढे सारे जे कर्मचारी आहे आणि त्यांनी जे त्यामध्ये निकाल दिलेला आहे की TET जर नापास झाले तर त्यांना घरी बसवल्या जाईल. तर मित्रांनो एवढं सुद्धा सोपं नाही आहे कोणाला घरी बसवणं. आणि आपण शिक्षक म्हणून जर पात्रता परीक्षा द्यायचं जर वेळ आलीच तर आपण तिथे कोणीही आपले बांधव तिथे फेल वगैरे होणार नाहीये. तर विरोध आपला फक्त यासाठी आहे मित्रांनो यामध्ये की ही जी पात्रता परीक्षा आहे, जर शिक्षक म्हणून आपण एवढ्या वर्ष नोकरी केल्यानंतर जर आपल्याला द्यावी लागत असेल तर मग प्रत्येक डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा ती द्यायला पाहिजे. जर सर्वजण तयार असतील तर आपण केव्हाही तयार आहोत, आपले बांधव केव्हाही तयार आहे. तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो यामध्ये कोणीही घाबरून जाऊ नका, आपल्याला आपली मनस्थिती स्टेबल ठेवायची आहे आणि सगळ्यात महत्वाचं हळूहळू आपण तयारीला सुद्धा लागायचं आहे. आपल्याला जी काही परीक्षा द्यायची आहे त्या तयारीला हळूहळू लागा आणि त्यामध्ये काही नवीन नसणार आहे. आपण एवढ्या वर्षामध्ये जे काही विद्यार्थ्यांना शिकवत आहोत त्यापैकीच काही भाग असणार आहे, त्यामुळे ती परीक्षा आपल्यासाठी साठी तेवढी जड जाणार नाही. तर मित्रांनो यामध्ये जे ज्येष्ठ आपले बांधव आहे, ज्येष्ठ आपले शिक्षक आहे, ते थोडेफार घाबरून गेलेले आहे किंवा त्यांना असं वाटत असेल की बाबा आता मला रिटायरमेंटला किंवा निवृत्तीला एकच वर्ष राहिला आणि आता ही मला पात्रता परीक्षा का बरं द्यावी लागत आहे. तर मित्रांनो त्यांची जी मेंटॅलिटी आहे, त्यांचा जे मनस्थिती आहे ती सुद्धा अगदी बरोबर आहे. कारण या स्टेजवर जर शासनाला असं वाटत आहे की शिक्षकांनी वीस वर्षाच्या नोकरीनंतर, पूर्ण नोकरी केल्यानंतर, वीस पंचवीस वर्षाची नोकरी केल्यानंतर जर त्यांना पात्रता परीक्षेची गरज पडत आहे. तर आमचंही म्हणणं बरोबर आहे, आपल्या शिक्षक बांधवांचंही म्हणणं बरोबर आहे की बाबा आम्हाला जर गरज आहे तर मग तुमच्या प्रत्येक डिपार्टमेंटला गरज आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो कुणावरही आरोप करायचा नाही, परंतु आपल्या बांधवांना एकच आव्हान आहे की हा जो टीईटीचा घोळ झालेला आहे, हे जे मनस्थिती निर्माण झालेली आहे, हा जो संभ्रम निर्माण झालेला आहे, हे जी भीती निर्माण झालेली आहे, काळजी निर्माण झालेली आहे, यामध्ये कोणीही काळजी करू नका, कोणीही संभ्रम निर्माण करून घेऊ नका. यामध्ये काही ना काही तोडगा निघणार आहे. कारण विषय फक्त एका शाळेचा, एका गावाचा, एका तालुक्याचा किंवा एका जिल्ह्याचा नसून पूर्ण देशातील, पूर्ण राज्यातील, पूर्ण जिल्ह्यातील, पूर्ण शिक्षकांचा आहे. त्यामुळे यावर काहीतरी नक्कीच सकारात्मक तोडगा निघणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्याला एकच विनंती करायची होती की याबाबत काही आपले जे बांधव आहे ते त्यांची मेंटॅलिटी थोडी विस्कटलेली आहे किंवा ते घाबरून गेलेले आहे, तर कुणीही घाबरून जाऊ नका. आपल्याला ही टीईटीच काय, आपण कुठलीही परीक्षा जरी आज सांगितलं आणि उद्या दिली तरी आपण त्यामध्ये सक्सेस होणार आहोत, कारण आपला तेवढा अनुभव आहे. तर मित्रांनो यामध्ये सर्व जे आपले बांधव आहे, सर्व जे शिक्षक आहे त्यांना घाबरून जायची काहीच गरज नाही. कुठलाही संभ्रम, कुठलीही भीती, कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. एकदम बिनधास्त राहा. जे काही आपलं सुरू आहे ते सुरू ठेवा. ज्या दिवशी आपल्याला फॉर्म भरा असा आदेश येणार आहे त्या दिवशी आपण फॉर्म भरणार आहोत आणि त्यानंतर परीक्षा सुद्धा देणार आहोत. अजूनपर्यंत मित्रांनो महाराष्ट्र शासनाची जर गोष्ट केली तर अजूनपर्यंत यामध्ये शासनाकडून कुठलंही अधिकृत पत्र आलेलं नाही आहे. फक्त परीक्षा परिषदेकडून ते जे आहे जाहीर प्रकटन त्या परीक्षेसंदर्भात ते आलेलं आहे. परंतु मित्रांनो आपल्या या ग्रुपच्या माध्यमातून बरेचसे आता काही बांधव जे आहे आपले ते जुने जुने जी आर वगैरे टाकत आहे की यांना टीईटी लागू नये, यांना टीईटी असं तसं. तर मित्रांनो यामध्ये जो निकाल लागलेला आहे सर्वोच्च न्यायालयाचा, त्या निकालाच्या नंतर तो संदर्भ धरून जेव्हा आपलं महाराष्ट्र शासन किंवा इतर कुठल्याही राज्याचे शासन जे असेल ते जेव्हा पत्र काढेल अधिकृत, ते पत्र ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यामुळे आज ना उद्या आपल्या महाराष्ट्र शासनाचं सुद्धा पत्र येणार आहे, इतर राज्याचं सुद्धा येईल. आपण जर महाराष्ट्र शासनाची गोष्ट केली तर ते आज ना उद्या येणारच आहे. यावर सकारात्मक तोडगा निघणार आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. या टीईटी बाबत कुठलाही संभ्रम, कुठलीही भीती, कुठलीही काळजी मनामध्ये ठेवू नका. घाबरून जायचं काहीच कारण नाही. आपण सविस्तर विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, आपली भीती घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण शिक्षक म्हणून आपण उत्तम आहोत आणि आपण कुठलीही परीक्षा द्यायला आपण घाबरणार नाही आहोत. आणि जी टीईटी आहे ती जर द्यायचं काम पडलं तर आपण सगळे त्यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने पास होणार आहोत. परंतु आपला जो विरोध आहे तो त्या चुकीच्या पद्धतीला आहे, कारण ही जी टीईटी आहे फक्त आपल्या डिपार्टमेंटला, फक्त आपल्या शिक्षकांना लावण्यात आलेली आहे, त्यामुळे आपण याला विरोध करत आहोत. तर मित्रांनो अत्यंत महत्वाचं जे विश्लेषण होतं ते मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे TET बाबत आणि आपली जे संभ्रम होता, जी भीती होती, जी काळजी होती ते घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपल्यापैकी एका जरी बांधवाचं जर टेन्शन थोडंफार जरी कमी झालेलं असेल तरी माझा हा जो व्हिडिओ बनवण्याचा जो प्रयत्न होता तो सफल झाला असं मी समजणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.